गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. परवा एक व्हिडिओ टाकला होता, तर काहीतरी मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे तो आपल्यापर्यंत पोस्ट करता आला नाही. एका पशुपालकाचा प्रश्न होता की पशुखाद्याशिवाय आपल्या गाई म्हशी दुधारू जनावरं जगवता येतात का, किंवा दूध काढता येतं का, किंवा दूध काढताना पशुखाद्याचा खर्च आणि दुधाचं किती कमी होतं आहे, किंवा पशुखाद्य न वापरता आपलं किती नुकसान होतं आहे, किंवा जास्त पशुखाद्य वापरायला आपला काय फायदा होतो. प्रश्न चांगला आहे, त्याची विचारण्याची पद्धत पण चांगली आहे. दूध व्यवसाय हा सध्या परवडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. खर्च जास्त होतो आहे पशुखाद्याचा, बरोबर आहे. तुम्ही करतायच आहे तर त्याला कुणी अडवायचं. पशुखाद्य कंपन्याचे भाव वाढत आहेत आणि तुमचे दुधाचे भाव त्या मापात वाढत नाहीत, कमीच होत आहेत. ती व्यापारी आहेत, तुम्ही शेतकरी आहे. शेतकऱ्याचं कोणी वाली नाही आहे. मग शासन तर दूध भावामध्ये काय, दूध कंपन्या दूध भावामध्ये काही वाढ करत नाहीत. शासन अनुदान देत आहे. शासनाच्या अनुदानाला अटी आहेत, त्या अटीत बसलं तर ते अनुदान मिळते, नसेल तर मिळत नाही. 8.3 SNF, 3.5 fat, त्याच्या खाली आलं तर आपल्याला अनुदान मिळत नाही. म्हणजे त्या गाईचं दूध जर 8.3चं असेल तर तुम्ही अनुदानाला पात्र नाही. अशा शासनाच्या काही जास्त काठी आहेत, त्या शासनाने कमी केल्या पाहिजे. बाबा गाईचं दूध आहे, झिरो पाण्याच्या दुधाला तुम्ही आम्हाला अनुदान द्यावं. पाणी टाकलं तर अनुदान देऊ नये. पाणी टाकण्यात दंडनीय गुन्हा आहे दुधामध्ये आणि नैतिकदृष्ट्याही ते गुन्हाच आहे, नको. आणि कोणी शेतकरी पाणी टाकत नाही. माझ्या हिशोबानं आमचा शेतकरी दूध उत्पादक आहे तो प्रामाणिक आहे. तो खालच्या ग्राउंड लेवलला कसलीही भेसळ करत नाही. जी असेल ती भेसळ वर आहे, आमच्याकडे नाही आहे. मग आम्हाला 3.5, 3.8लाच हा SNF, 3 fat 8.0 SNF यालाच हे अनुदान मिळायला पाहिजे, पण मिळत नाही. मग हा व्यवसाय परवडत नाही. म्हणताना म्हणतोय आपण 28 आहे आणि 7 अनुदान आहे, पण ते सगळे मिळत नाही, मग परवडत नाही. मग याच्यावर उपाय काय? त्या दूध उत्पादकांना अगदी की नाही विचारलं तर याच्यावर उपाय एकच आहे, तुमचा खर्च कमी करणं. तो कसा? तर खरंच पशुखाद्याचा खर्च कमी केल्यास, जेवढं पशुखाद्य तुम्ही खर्च कमी कराल तेवढं दूध कमी होतं आहे, जास्त होत नाही, नुकसान होत नाही. पण याच्यामध्ये तुम्ही काय करावं लागतं आहे, वैरणी आहेत, त्या वैरणी सकस पाहिजेत, एकदल द्विदल पाहिजेत. वारंवार मी सांगतो, द्विदल वैरणीच मी उल्लेख करतो. द्विदल वैरणीमध्ये प्रोटीन जास्त आहे, फॉस्फरस जास्त आहे, प्रजनन क्षमता चांगली राहते, दूध टिकून राहतं, दुधाचं एशनं फॅट चांगला राहतो, गाईची तब्येत पण चांगली राहते. नुसत्या मका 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 टाकला तर नुसतं कार्बोहायड्रेट मिळतं, दूध वाढतं, गाई खराब होतात, गाई रिपीट होतात, गाईची तब्येत खालावते आणि दूध गाई खराब झालेलं असतं तर दूध वाढलेलं असतं, तिथं फॅट येशनं लागत नाही. म्हणून मका ही वैरण कुणी करूच नाही, अजिबात मका वैरण करायची नाही. ज्वारीवर्गीय, बाजरीवर्गीय एकदल, नेपियर एकदल चालतंय. हे नेपियरसुद्धा सध्या चांगला आहे, भरपूर तुम्ही पोट घालू शकता, यील्ड चांगला आहे त्याला, वर्षानुवर्ष टिकतंय. कसल्याही वाईट काळामध्ये आपल्याला नेपियरची साथ मिळू शकते, कारण सतत ते चालू असते. कडवळ तोडलं, दुसरा भार, दुसरा काटणी येईल असे भरोसा नाही. बाजरी तोडली, डाव येतं आहे, खोडकिडा येतं आहे, पाऊस पडतोय, कधी पेरणी वापतच नाही. मला फार यावर्षी त्रास झाला. तर अशा हिशोबात तुम्हाला पौष्टिक वैरण नेपियरचा चांगला आधार आहे. मग याच्यामध्ये द्विदल वैरणीमध्ये एक ल्युसर्न आहे, पण यील्ड नाही. सुबाबळ अतिशय चांगले आहे, अजिबात यील्ड नाही, जुळतच नाही. मग चवळी आहे, चांगली आहे, कडवळात पेरावी, पण तणनाशक मारता येत नाही, मिसळून वापर वेगळी करावी, एका कापणीत संपतंय. सगळ्याला चांगला पर्याय बहुवार्षिक असलेलं द्विदलवर्गीय दशरथ. आपण जर आपल्या वैरणीमध्ये 75% एकदल, 25% द्विदल हे दोन्हीचं जर मिक्सचर करून वापरलं तर अतिशय चांगले वैरण तयार होते आणि त्या वैरणीवर आपले दूध देतात. अशी वैरण तुम्ही 30 किलो आणि वाळी 5 किलो दिवसाची सांगतोय, 24 तासाची 15 किलो ती आणि 2-3 किलो वाळलं. मग त्या वाळ्यामध्ये सुद्धा द्विदलच असावं, आग्रह नसेल तर ठीक आहे. सोयाबीनचं कुटार, हरभऱ्याचं कुटार, तुरीचं कुटार, उडदाचं कुटार, म्हणजे डाळवर्गीय पिकाचं कुटार, पीक केल्यानंतर राहिलेला अवशेष, ही वैरण तुम्ही असली. एक वेळ मुरघास असावा, मग तो कडवळाचा असेल, बाजरीचा असेल. मुरघासाचं होतं काय, एका स्टेजचं वैरण आपण तयार करू शकतो. म्हणजे चिकातली वैरण, त्याच्यात दाणे असतात, त्या दाण्यामध्ये चिक असतो. बाजरीमध्ये दाणे असतात, त्याच्यात चिक असतो. एक एक आणि तो मुरघास रब्बीला करायचा असतो. रब्बीला केल्यानंतर त्याच्यामध्ये फार चांगले कणसं येतात, पाखरं खात नाहीत. एक एक कट्टा हुरडा असतो बघा त्याच्यामध्ये. माझ्याकडं एका टनाच्या बोधामध्ये ते कणसाचं जो हुरडा असतो, अक्षरशः त्याच्यामध्ये हुरडा पडतो. हुरड्यामध्ये मी मुरघास करतो आणि तो हुरडा, जसं आपण हुरड्यामध्ये नुसतं बघा एक महिनाभर हुरडा खाऊन तब्येत अशी चेहरा लाल होतो, तब्येत अशी मस्त सुधारते, कच्चं त्याच्यामध्ये पौष्टिकता असते, तसा तो हुरडा असतो. आणि ती वैरण आणि एक सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा ही दररोजची नेपेर असो, कडवळ असो, बाजरी असो, आणि 25% नक्कीच त्याच्यामध्ये दशरथ. दुसरे की बहुवार्षिक द्विदल वैरण आहे, 8-10 वर्षे राहते आणि टनेज आहे त्याचे 15-16 टन. आणि 60व्या दिवशी कापायला येते, कोवळं लुसलुशीत, हाय प्रोटीन, वासरं वाढतात, बकऱ्या वाढतात, सगळं चांगलं वाढतं आहे. आणि ही प्रोटीन, ही वैरण आणि ती वैरण तुम्ही भरपूर टाकली 5 किलो वाढल्या सगट, तर अजून एक 5 किलो वाढवले तर खरंच तुमचं पशुखाद्य कमी होतं आहे. नॉमिनल द्यायचं आहे, ते पण काय द्यायचं? गहूभुसा, हरभरा, कळणा, मका, बारडा, साळीची तांब आणि 10% पेंड. कुठं मोहरीची पेंड मिळते, कुठं करडीची मिळते, कुठं कॉटनची मिळते. शेंगदाणा पेंड महाग आहे, वापरू नका. इतर कुठलीही पेंड वापरा. आणि ह्या पेंडीतून तुमचं, आणि मी 2 किलो मिनरल, 2 किलो मीठ, असं 100 किलो हाय पशुखाद्य तयार करायचं. आणि आपल्या दुधारू जनावराला कमी द्या. किती द्या? 2 किलो द्या. सकाळी 2 किलो, संध्याकाळी 2 किलो. दूध कमी झालं 1.5 किलो, 1.5 किलो बस. आणि आटत आली 1-1 किलो, सकाळी 1 किलो, संध्याकाळी 1 किलो. कारण इकडं त्यांची गरज जी आहे प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट जी गरज आहे, फॉस्फरस, कॅल्शियमची गरज आपल्या हिरव्या वैरणीतून चांगली भागली जाते. म्हणून पशुखाद्यावरचं अवलंबित्व कमी करायचं. जसं आपल्या गडकरी साहेबानं पेट्रोल डिझेलचं कमी करून लाईटवर आणलं, लाईट डिझेलचं कमी करून करून गॅसवर आणलं, गॅसचं वीज करून बायोगॅसवर आणलं, आणि शेवटी आपल्या शेतकऱ्याच्या चिपडापासून तयार होणारा CNG तयार करणं तिथवर आणलं. म्हणजे परदेशाचं अवलंबित्व कमी केलं शासनानं, म्हणून शासन श्रीमंत झालं आहे. तसं आपणसुद्धा लोकांवरचं अवलंबित्व कमी करावं लागेल. पशुखाद्यावर कमी करा खर्च. आणि मी तर सांगतो, कुठल्याही कंपनीचं कसलंही पशुखाद्य मी घेतच नाही, तुम्ही पण घेऊ नका. मग किती खर्च होईल? सरासरी 1.5 किलोचा 24 रुपये 25 रुपये किलो बसत नाही ती मिनरल सकट. 1.5 किलो सरासरी बसतं, पहिलं 2 किलो, पुन्हा 1.5 किलो आणि पुन्हा 1 किलो.
चांगली वैरण असल्यास. आणि मी असंच करतो, येऊन बघू शकता. आधी केले मग सांगितले, खोटं सांगायचं काय काम नसतं माझ्याकडं. काही लोक एक हात लाकूड असते, दोन हात धलपी काढतात आणि टाकते ठोकून आपलं, चला असं करा तसं करा. नाही तर ही जी वैरणीची पद्धत आहे अशा पद्धतीने वैरण वापरा, मिनरल वापरा. मिनरलसाठी आणि मिठासाठी आपल्याला ते पशुखाद्य वापरायचं. ह्या पशुखाद्याचा खर्च 1.5 किलोचा होतोय फक्त 40 रुपये, सकाळी 1.5 संध्याकाळी 1.5 सरासरी. तर हा 20 22 22 रुपये किलो बसते. 22 1.5 33 आणि 33 66 रुपये हे होतात. 70 एक रुपये तुमचा पशुखाद्याचा खर्च होतो आणि 35 किलो वैरणीचा खर्च साधारण 1 रुपया हिरवं पडतं आहे आणि 1.5 रुपया 2 रुपये मुरघास पडतो मला पडतो, स्वतःची यंत्रणा आहे. मग किती होतं आहे 35 किलोचं? ते 70 होते. 70 70 140 रुपयामध्ये तुमची गाय जगली जाते. 365 दिवसाचे साधारण 140 रुपयाने 1.5 एक 50 एक हजार होतात. या 50 हजारामध्ये ती गाय 3500 लिटर दूध देते एका वेताला, आरामात वेत वर्षाला होते. 3500 लिटरचे आपलं 28 रुपये 30 रुपयाने दरवेळा 1 लाख रुपये होतात. 50 गेले 50 उरतात. या गणितानं चाललं तर तुम्हाला रुपया मिळतो, अन्यथा मिळत नाही. अशा पद्धतीनं आपण तुम्ही पशुखाद्याची आणि आपल्या वैरणीची नियोजन व्यवस्था करावी. भेटूया पुढच्या भागामध्ये.